नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड व जेजुरीच्या विकासाकडे शासनाचे अक्षम्य दुर्लक्ष, अपुऱ्या निधीमुळे अनेक प्रश्न प्रलंबित. संत सोपानदेवांची समाधी, प्रेमाताई कंटक यांचा गांधी आश्रम, पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचे कार्यालय, सरदार आबासाहेब पुरंदरे यांचा शनिवारवाड्यापेक्षा उंच असणारा मोठा वाडा, भव्य कुंजीरवाडा, ब्राह्मणाळीतील अनेक वाडे, संगमेश्वर, वटेश्वर व सिद्धेश्वर मंदिरासारखी भव्य आकर्षक महादेवाची मंदिरे, कऱ्हेचे पाणी आत्मचरित्र लिहिणारे अष्टपैलू साहित्यिक आचार्यांत्रे आचार्य अत्रेंचे जन्मस्थळ, अशा अनेक ऐतिहासिक, सांस्कृतिक, साहित्यिक वारसा व परंपरा असणाऱ्या सासवडकडे राज्य व श- केंद्र शासनाने आत्तापर्यंत पूर्णपणे दुर्लक्ष केलेले पाहावयास मिळते. स्वातंत्र्यानंतर विकासाचा वेग उलट मंदावलेलाच दिसतो. सासवडची ऐतिहासिक मंदिरे व भव्य वाडे हे सासवडच्या समृद्धीचा वारसा सांगणारे आहेत. आर्थिक समृद्धी व नियोजनबद्ध विकास हा दोनशे वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी सासवडमध्ये झालेला पाहावयास मिळतो. मात्र स्वातंत्र्यानंतर मात्र सासवड शहराच्या विकासाकडे दुर्लक्षच झालेले पाहावयास मिळते. पुण्यापासून अत्यंत जवळ असणाऱ्या तीस किलोमीटर असणाऱ्या सासवड शहराचं दिवे घाटामुळे पुणे सासवड एकत्रीकरण होऊ शकलेलं नाही आणि खरं तर पुण्याच्या अत्यंत जवळ असणारा दुर्लक्षित भाग म्हणूनच सासवडकडे पाहिले जाते.
नैसर्गिकदृष्ट्या उंचावर असणाऱ्या थंड हवेचे सासवड हे सध्या निवृत्तीधारकांचे शहर म्हणूनच महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आता मात्र छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, सासवडला येऊ घातलेली मेट्रो, पुणे पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग, ring road, I T park यामुळे सासवड शहर आता देशाच्या नकाशावर चमकणार आहे. त्यासाठी केंद्र व राज्य शासनाचा विकास निधी आणणारा सासवडला नगराध्यक्ष हवा आहे. सध्या सासवड नगरपालिकेचे बजेट तुटीचे असून खर्च उत्पन्नाचा ताळमेळ बसत नाही. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त असल्यामुळे सातत्यानं लाईट बिल थकवले जाते. अत्यंत तातडीच्या कामालाही निधी उपलब्ध नाही. सासवड नगरपालिकेच्या तिजोरीत सध्या खडखडाट पाहावयास मिळतो. सासवडमधील सार्वजनिक बागा व नगरपालिकेच्या शाळांचे तीन तेरा वाजलेले आहे. सासवड शहरात वाहनतळासाठी जागा नाही, स्वच्छतागृहे नाहीत. अरुंद रस्ते व खड्डेमय रस्त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. कचरा उचलण्यासाठी यंत्रणा अपुरी आहे, तर कचरा प्रक्रिया करणारी यंत्रणा देखील अपयशी ठरलेली आहे. बारामती शहराची तुलना करता सासवड शहर शंभर वर्ष मागे आहे. हा विकासाचा बॅकलॉग भरून काढायचा असेल तर येत्या दोन डिसेंबरला एक सक्षम नगरसेवक, शासनाकडून निधी आणणारा नगरसेवक, दूरदृष्टी असणारा नगरसेवक व नगराध्यक्ष निवडण्याची संधी मतदारांना प्राप्त झालेली आहे. जेजुरीचा तर सोन्याची जेजुरी म्हणूनच सर्वत्र उल्लेख केला जातो. मल्हार मार्तंड खंडोबाच्या दर्शनासाठी येथे वर्षभर भाविकांची व पर्यटकांची मोठी गर्दी असते. विशेषतः सोमवती अमावस्येला लाखो भाविक खंडोबाच्या दर्शनाला राज्यातून नव्हे तर देशातून येतात.
दोनशे पन्नास वर्षापूर्वी अहिल्याबाई होळकर यांनी खंडोबा मंदिराभोवती आकर्षक गडकोट बांधला. कित्येक लाख दगडी चिरांचा वापर करून पायऱ्या बांधल्या, कमानी स्वागत कमानी बांधल्या. भाविकांसाठी धार्मिक विधी करण्यासाठी चिंचेची बाग उपलब्ध करून दिली. परंतु सध्या चिंचेची बाग राजकीय भूखंड माफियांनी हडप केली असून भाविकांना जिजिया कर अदा करावा लागत आहे. अहिल्याबाई होळकर यांनी पाण्यासाठी प्रचंड दोन मोठे तलाव बांधून भाविकांसाठी त्याच काळात अडीचशे वर्षापूर्वीच पाण्याची सोय करून ठेवली होती. परंतु स्वातंत्र्यानंतर मात्र केंद्र व राज्य शासनाने याकडे निधी देण्याबाबत कायमच हात आखडता घेतलेला पाहावयास मिळतो. जेजुरीची फसलेली पाण्याची पाणी पुरवठा योजना, त्यामुळे जेजुरीच्या एम I D सीचा देखील विकास खंडित झाला आहे. जेजुरीच्या एम I D सीमध्ये अनेक मोकळे प्लॉट व अनेक मोकळे प्लांट पाहावयास मिळतात. त्यामुळे जेजुरी नगरपालिकेचे उत्पन्न अत्यंत अल्प असून त्यामधून अत्यावश्यक सेवा देणे देखील नगरपालिकेला कठीण जात आहे. तातडीच्या विकास कामांसाठी देखील नगरपालिकेकडे सध्या नगरपालिकेकडे सध्या विकास निधी नाही. या सर्व गोष्टीवर मात करण्यासाठी शासनाकडून निधी आणणे अत्यंत गरजेचं आहे. शहराचा नियोजनबद्ध विकास करणे आवश्यक आहे. त्यासाठी दूरदर्शी, शासनाकडे पाठपुरावा करणारा, भ्रष्टाचाराला विरोध करणारा प्रामाणिक नगराध्यक्षाची गरज आहे. आणि हा नगराध्यक्ष निवडण्याची संधी येत्या दोन डिसेंबरला सासवड व जेजुरीकरांना उपलब्ध झालेली आहे. मतदारांनी त्याचा योग्य तो फायदा घेऊन पुढील पंचवीस पन्नास वर्षाचा विकास करणारा नेता आपला निवडणं हे आपलं कर्तव्य आहे असं समजून मतदान करावे हीच अपेक्षा. धन्यवाद.